नागपूर जिल्ह्यात माणुसकीला लाजवणारी घटना घडली. ज्या मायबापानं आपल्याला जन्म दिला, ज्या मायबापानं घडवलं, ज्या मायबापानं शिकवलं, त्याच मायबापाचं एका इंजिनियर मुलानं खून करून टाकला. आधी आईला संपवलं आणि नंतर वडिलांना चाकूने वार करत अक्षरशः संपवून टाकलं. स्वतःच त्यांच्या हत्येचा कट रचला, मात्र लोकांना सांगितलं, पोलिसांना सांगितलं की माझ्या आई वडिलांनी आत्महत्या केली आणि त्यांच्या नावानं एक फेक सुसाईड नोट देखील बनवलं. नक्की हे काय प्रकरण आहे, या इंजिनियर मुलाने आई वडिलांचा खून का केला, याबद्दलची संपूर्ण माहिती बघून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. इंजिनिअरिंग करणाऱ्या मुलानं स्वतःच आई वडिलांची हत्या करून टाकली. ही घटना घडली नागपुरातील कपिलनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत. हत्येच्या 6 दिवसानंतर ही घटना उघडकीस आली. लीलाधर डाखुळे वय वर्ष 50, अरुणा लीलाधर डाखुळे वय वर्ष 42 अशी हत्या झालेल्या आई वडिलांची नावे असून उत्कर्ष डाकुळे वय वर्ष 24 असं आरोपी मुलाचं नाव आहे. अरुणा 26 डिसेंबरला घरात एकट्या असताना मुलगा उत्कर्षनं बेडरूममध्ये आईचा गळा दाबून हत्या करून टाकली. बेडरूमचा दरवाजा बाहेरून बंद केला आणि तो वडिलांची वाट पाहत बसला. नातेवाईकाच्या अंत्यसंस्काराला गेलेले वडील सायंकाळच्या सुमारास घरी परतले. वडील बाथरूममध्ये गेले असता त्यानं वडिलांच्या खांद्यावर चाकून 3 वार केले. त्यानंतर वडिलांनी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला. आपण बसून बोलू, तुला नक्की काय झालं आहे असं म्हणत त्यांनी त्याला शांत करण्याचा प्रयत्न देखील केला. तुझ्या आईला बोलाव, आपण सगळं काही ते बसून मार्ग काढू असं वडील मुलांना सातत्यानं समजवत होते. पण आईला आपण आधीच मारल्याचं उत्कर्षनं वडिलांना सांगितलं. त्यानंतर वडील अक्षरशः हादरून गेले. त्यानं वडिलांना पुन्हा चाकूने अक्षरशः भोकसलं. त्यामध्ये वडिलांचाही जागीच मृत्यू झाला. इतका BAMS करत असलेली त्याची बहीण कॉलेजमधून घरी यायची वेळ झाली होती. तिला हे सगळं कळणार या भीतीनं त्यानं घराला कुलूप लावून वडिलांचा फोन बंद केला आणि स्वतःजवळच ठेवून घेतला. चारचाकी गाडी घेऊन तो बहिणीला घ्यायला गेला. आई बाबा अचानक मेडिटेशनसाठी बंगळुरूला गेले आहे, त्यामुळे आपल्याला बैलवाड्याला काकांकडे राहायला जायला सांगितलं असं त्यानं बनावटी कहाणी त्याच्या बहिणीला सांगितली. पण बहिणीचा मात्र त्या कुठल्याच गोष्टीवर विश्वास बसत नव्हता. बहिणीनं आईबाबांच्या मोबाईलवर फोन करण्याचा प्रयत्न केला, पण वडिलांचा फोन बंद येत होता, तर आईच्या मोबाईलवरून कोणीच उत्तर देत नव्हतं. त्यामुळे मुलीलाही अधिक चिंता वाटत होती. बहीण सतत आईबाबाबद्दल बोलत असल्यानं त्यानं वडिलांचा फोन सुरू केला आणि बहिणीला व्हॉट्सअपद्वारे मेसेज टाकला, आम्ही बंगळुरूला आहे, मेडिटेशनसाठी इथं आलेलो आहोत आणि 5 जानेवारीपर्यंत नागपुरात परत येऊ असा बनावटी मेसेज त्यानं केला आणि त्यावर बहिणीचा विश्वास देखील बसला.
हत्येला 4 दिवस उलटले तरी तो बहिणीला घेऊन काकांच्याच घरी राहत होता. आता हे सगळं घडलं आणि बहिणीला पण विश्वास बसला. मग हे हत्या झाल्याचं प्रकरण नक्की समोर कसं आलं हे बघून घेऊ. लीलाधर डाखोळे यांना आणखीन 3 भावंड आहेत. दोघे त्यांच्या घराच्या शेजारी नागपुरी लीलाधर डाखोळे यांना आणखीन 3 भावंड आहे. दोघे त्यांच्या घराच्या शेजारी नागपुरात राहतात, तर एक बैलवाडा इथं राहतात. घर शेजारी राहणाऱ्या भावांना तसेच शेजाऱ्यांना डाखोळे यांच्या घरातून दुर्गंधी येऊ लागली. त्यामुळे उत्कर्षच्या चुलत भावांनी त्याला फोन करून घरात कसली तरी दुर्गंधी येत असल्याचं सांगितलं. त्यानंतर उत्कर्ष 31 डिसेंबरला लगेच आला आणि आईबाबांची आठवण येत आहे असं सांगून भावाजवळ तो खूप रडायला लागला. मला आईबाबांबद्दल वाईट स्वप्न पडत आहे, त्यांना काही झालं तर नसेल ना, आपण दरवाजा उघडू असं म्हणत त्यानं रात्रीच दरवाजा उघडायला लावला. एकानं पोलिसांना फोन करून कळवलं, पण पोलीस पोहोचण्याच्या आधीच त्यानं दरवाजा उघडलेला होता. इतक्यात आरोपी उत्कर्षनं त्याच्याकडे असलेला वडिलांचा मोबाईल तिथेच घरात टेबलवर ठेवला आणि वडिलांनी आत्महत्या केली असा बनाव त्यानं खोटा खोटा त्या ठिकाणी रचला. वडिलांचा मोबाईल आरोपी उत्कर्षकडे होता. त्यानं वडिलाच्या मोबाईलवरून एक सुसाईड नोट लिहिली होती. बाळांनो, आम्हाला मिस करू नका, सॉरी, आम्ही हे पाऊल उचलतोय, पोलिसात तक्रार करू नका, आम्हाला थेट स्मशानभूमीत घेऊन जा असं लिहून त्याचा स्क्रीनशॉट काढून तो मोबाईलच्या वॉलपेपरला ठेवला होता. पण या सुसाईड नोटवरून काही स्पष्ट होत नव्हतं. तसेच आई बाबा बंगळुरूला गेले असं तोच सगळ्यांना सांगत होता. त्यामुळे प्राथमिक संशयित मुलगा उत्कर्षच होता. त्यामुळे त्याला ताब्यात घेऊन कपिलनगर पोलिसात नेलं गेलं. सुरुवातीला त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. आई वडिलांनी आत्महत्या केल्याचं सांगितलं, पण नंतर पोलिसांनी कसून चौकशी केल्यानंतर त्यानं हत्या केल्याचं कबूल केलं. पण इंजिनिअरिंगचा अभ्यास करणाऱ्या या मुलानं स्वतःच्या आईबाबाला का मारलं असेल असा प्रश्न नक्कीच तुम्हाला पडला असेल. तर चला याचं देखील उत्तर शोधूया. याबद्दल पोलीस उपायुक्त निकेतन कदम असं सांगतात, उत्कर्ष 6 वर्षापासून इंजिनिअरिंग करत होता, पण तो सातत्यानं नापास व्हायचा. मुलाला इंजिनिअरिंग जमत नाही, त्यामुळे आता त्यानं दुसऱ्या क्षेत्रात शिक्षण घ्यावं आणि घरची शेती आहे तिकडं त्यानं थोडं लक्ष द्यावं असं आई वडिलांनी ठरवलं. पण उत्कर्ष ते न ऐकण्याच्या मनस्थितीत होता. या गोष्टीवरून बऱ्याच दिवसापासून घरात सातत्यानं वाद सुरू होते. 25 डिसेंबरलाही यावरूनच वाद झाला. उत्कर्षला शेती करायला बैलवाडा येथे पाठवायचं ठरलं होतं. त्यामुळे कडाक्याचं भांडण देखील झालं. त्याला शेती करायला जायचं नव्हतं. त्यानंतर उत्कर्षनं चाकू विकत घेतला. बहीण कॉलेजला निघून गेल्यानंतर आधी आईला संपवलं आणि त्यानंतर वडिलांनाही चाकूनं भोकसलं. वडिलांवर 2-3 वार केल्यानंतर वडिलांनी बसून निर्णय घेऊ असं देखील म्हटलं. त्याला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण यावेळी तुम्ही मला अजूनही बैलवाड्याला पाठवणारच आहात का असं विचारलं तेव्हा वडील म्हणाले हो, आपलं ठरलं ते ठरलं. त्यानंतर उत्कर्षनं वडिलांचा जीव घेऊन टाकला.
मुलगा घरात लाडाचा होता, त्याला जे पाहिजे ते मिळत होतं. त्याच्या सगळ्या इच्छा आईबाबांनी पूर्ण केल्या होत्या. आईबाबांनी कधीच त्याला मारलं नाही असं आरोपी उत्कर्षच्या बहिणीनं पोलिसांना सांगितलं. पण 25 तारखेला झालेल्या भांडणात वडिलांनी मारल्याचा दावा आरोपी उत्कर्षनं केलाय. हे काहीही झालं असलं तरी एका इंजिनियर मुलानं आईबाबाचा जीव घेतला हे मात्र या ठिकाणी स्पष्ट होतंय. अशा घटना सातत्यानं देशात वाढत चालल्या. लेकरांना आईबाबाचं भान आता राहिलेलं नाही. या घटनेबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं नक्की आम्हाला कमेंट करून कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.